तर भावानो, कसा आहे सा? बरं, आता काय विषय झाला माहिती आहे का? हे व्हिडिओ रेकॉर्ड करत होतो आणि ह्याच्या आधी मी खेळलो दोन गेम. त्या पहिल्या गेममध्ये मी चॅलेंज केलं की जर शेवटी आलो मी, म्हणजे मी आमची टीम जिंकली आणि त्यात जर मी शेवटी आलो तर अजून एक गेम खेळायची. मग त्या गेममध्ये शेवटी आलो म्हणून अजून एक गेम खेळली, अजून एक गेम खेळली, त्यात पूर्ण टीमच हारली. म्हटलं अजून एकदा खेळा. मग आता परत आलोय, परत खेळूया. सुट्टी नाही हो, जिंकल्याशिवाय जायत नाही आज. उद्या व्हिडिओ मोठा. असा आहे कटका. तू नुसतं पुढे ये रे, तुझा काटा केल्याशिवाय राहणार नाही. होता याचा नंबर अजून बी आहे म्हणा. गन जर रिलोडला पडली नसती तुम्ही म्हणणार नुसता फालतू रिझनच देते, पण आता काय करायचं सांगा जरा. भावानो, कसं आहे, मी काय प्रो नाही बरं का यात,
Stop it. Get some help.
पण आपण प्रोपेक्षा कमी बी नाही. चला उकलं रे जरा, म्हणजे मी उकलो असं म्हणायचं आहे हो.
Oh my God!
वांडीशे करणार आता, वांडीशे यांच्या आयला यांच्या सुट्टी नाही.
2,000 years later.
गोळ्या सपायच प्लॅन आहे बाई आता. भावा काय अर कुठनं दिसलो काय माहिती त्याला. गोळ्या बी संपल्या आणि हेल्थ बी संपल्या, जरा दोन्ही बी भरून घेऊ, मग कंटिन्यू कालवा करू यांचा. केवढा मोगा बघितलं का?
होता रे, होता होता. नशीब गण गेली लवकर. ही काय कमी आहे वीराव, ही बी डोक्याला तापाच आहे. आयला काय मोगामच आहेत बाबा नुसता. ए सोन्या, ए सोन्या, लाडात आलास की लय, हा? असा बोट ठेवलेला गोळीवर तोपर्यंत त्यानंच मला ठोकला. लय महाग पडणार भाऊ तुला हे.
A few moments later.
नाही म्हणजे एवढं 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 कोण असते? कोणाच्या हातात पॅन आहे? आपला आहे ना शूटर? हा मग ठीक आहे. मला वाटतं ह्यात बी मी लास्ट येणार आहे. भावानो ह्यात बी जर लास्ट आलो तर मग काय करायचं आता? चला बघूया काय होतंय. नाही 2 नंबरला आहे. चला उद्या करू व्हिडिओ. लय जर वाढवत गेलो का नाही तर तासभर असंच राहशील तुम्ही <laughs> आणि मी बी. चला भेटू उद्या.